Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. होरपळलेल्या सोलापूरनं पुन्हा तापमानात केलं रेकॉर्ड, तापमान बेचाळीस अंशांवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यातील प्रचाराचा पारा वाढला असताना सोलापूरच्या तापमानाने देखील आज सर्वोच्च बिंदू काढलाय. गेल्या आठ दिवसांपासून होरपळलेल्या सोलापुरात मंगळवारी या हंगामातील सर्वाधिक अशा बेचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. या तापमानामुळे सोलापूरचे रस्ते दुपारी सामसूम दिसत होते. उकाड्यामुळे सोलापूरकरांचे पाणी पाणी झालंय. सध्या एप्रिल सुरू आहे. उजनी धरणानं वजा सदोतीस टक्के एवढी निच्चांकी पाणी पातळी गाठली आहे. त्यामुळे हा एप्रिल, मे आणि पाऊस येईपर्यंतचा जून महिना कसा घालवायचा याचं टेन्शन Solapur जिल्हा प्रशासनाबरोबरच सर्वसामान्यांना आणि शेतकऱ्यांना लागलंय. वाढत्या उन्हामुळे Solapur जिल्ह्यातील सत्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये सुरू करण्यात आले उष्माघात कक्ष. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांची माहिती. मराठा सेवा संघाच्या Solapur झेडपी शाखेने इफ्तार पार्टीचं आयोजन घडवलं एकात्मतेचं दर्शन.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा दौऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत दहा वर्षात भाजप खासदारांनी काय केलं याचा विचारला जाब. Solapur शहरात जाती धर्माबद्दल तेढ निर्माण करणाऱ्या बारा जणांवर गुन्हे दाखल, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली माहिती. Solapur लोकसभा निवडणुकीत एमआयएम कडून मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांना तिकीट मिळण्याची शक्यता.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
शरद पवार गटाची दुसरी यादी उद्या जाहीर होणार. माढा, भिवंडी, बीड या मतदारसंघांचा समावेश.
पंतप्रधान मोदी, अमित शहा फुंकणार Maharashtra त प्रचाराचं रणशिंग. मोदींची दहा आणि चौदा एप्रिलला चंद्रपुरात तर अमित शहांची सहा एप्रिलला गोंदियात सभा. लोकसभा निवडणुकीत माझा फोटो, नाव कुणीही वापरू नये, मनोज जरांगेंचा सर्वपक्षीय नेत्यांना इशारा. माढ्यात शिवसेना शिंदे गटाला धक्का. संजय कोकाटे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हाती घेणार. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या नावानं राजयोग भोगलाय आणि आता भाजपमध्ये गेलेत, नाना पटोले यांची टीका.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
अशोक चव्हाणांची गाडी अडवणाऱ्या नांदेडमधील मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल, पोलिसांशी धक्काबुक्की केल्याचा आरोप. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षा वेळापत्रकात बदल. एकोणतीस तीस एप्रिल आणि दोन मे रोजी होणार परीक्षा. सर्वसामान्यांना पुन्हा महागाईचा फटका. Maharashtra त वीज महागली. प्रति युनिट सरासरी साडेसात टक्क्यांनी वीज दरात वाढ. पाच तास गायब असलेले मुख्यमंत्री अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जातात, आदित्य ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर टीका. सुनेत्रा पवार म्हणाल्या, बारामतीत अजित पवार यांना जसं मतदान पडतं तसं मतदान इतर तालुक्यांमध्येही पडलं तर तुमचाही विकास बारामतीसारखाच होईल.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
Maharashtra त अठरा हजाराहून अधिक अॅट्रॉसिटीचे खटले प्रलंबित. Maharashtra तील सतरा हजार तीनशे अकरा पोलिसांची पदं भरण्यासाठी आता पंधरा एप्रिलपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. प्रतीक्षा संपली. पुष्पा टूचा टीजर आठ एप्रिल रोजी होणार रिलीज. अल्लू अर्जुननं खास पोस्टर शेअर करत दिली माहिती. कर्नाटकचे लोक भ्रष्टाचार सहन करत नाहीत, अमित शहा यांचं वक्तव्य. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.